मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण X या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे शब्द म्हणजेच the words begins with X पाहणार आहोत. हा व्हिडिओ सर्व इयत्तांना उपयुक्त आहे. चला तर मग आज पाहूया X पासून सुरू होणारे शब्द. XENON xenon. Xenon म्हणजेच एक प्रकारचा वायू. XEROX xerox. Xerox म्हणजेच नक्कल प्रत. XMAS Xmas किंवा ख्रिसमस. ख्रिसमस म्हणजेच नाताळ. XRAY X-ray. X-ray म्हणजेच क्ष किरण. XYSTUS xystus म्हणजेच बंदिस्त जागा. XYLEM xylem. Xylem म्हणजेच लाकडाच्या आतील भाग. XEBEC xebec. Xebec म्हणजेच डोलकाठ्याचे जहाज. XYLOID xyloid. Xyloid म्हणजेच लाकडासारखा. XYLOPHONE xylophone. Xylophone म्हणजेच एक प्रकारचे लाकडी वाद्य.
XYST xyst. Xyst म्हणजेच सहलीची जागा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. Thank you very much.